Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
करून टाकणार आहे आणि म्हणून ही जबाबदारी आहे. ज्या वेळेस आपल्या गावावर
मालेगाव महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून शिवसेनेनं पदाधिकारी तसंच कार्यकर्त्यांची बैठक घेत प्रचाराचा श्री गणेशा केला. मंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीत झालेल्या या बैठकीत महापालिका निवडणुकीत मालेगाव हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला पाहिजे, यासाठी शिवसेना शिंदे गटाच्या सर्वच्या सर्व जागा निवडून आणा असं आवाहन शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकाऱ्यांनी या बैठकीत कार्यकर्त्यांना केलंय.
आपल्या जर एक गठ्ठा मतदानाची ताकद
कशी रणनीती असेल, काय विचार आहे, काय प्लॅनिंग आहे?
निश्चितपणे मालेगावच्या काही प्रभागांचं, म्हणजे हे तर दैवताचं क्षेत्र आहे, इथे फार राजकीय बोलणं उचित नाही, परंतु काही प्रभागांचा शुभारंभ नारळ वाढून त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि मला विश्वास आहे की मालेगाव असेल, नाशिक असेल, या ठिकाणी धनुष्यबाण आणि शिवसेनेचा भगवा फडकेल.
बाबा थांब ना. अशी मालेगाव महानगर
नाही, आत्ताच्या घडीला मला वाटतं की खंडेराव महाराजांना पण दैवताला माहिती आहे. पाठीमागच्या काळामध्ये केलेली माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून कामं असतील, स्थानिक पदाधिकाऱ्यांनी केलेलं जीवाचं रान जनतेच्यासाठी असेल, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे आशीर्वाद, छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद, भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले साहेबांचे आशीर्वाद, या सर्व महान महानुभावांच्या आशीर्वादाने धनुष्यबाणाचा विजय होईल.
ही शेवटची निवडणूक ठरते की काय? काकासाहेब, द्याण्यामध्ये जे मतदान आहे.